हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, मस्त अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. आणि आज म्हणजे रात्रीच तुमच्या दाजीने थोडंसं सामान आणलं होतं. सामान म्हणजे काय खायच्याच वस्तू इतक्या जास्त घेऊन येतात, फराळाचं वगैरे हे काय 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 घेऊन आले तर. आणि मशरूम पण मशरूम शक्यतो भेटत नाही इकडं, कुठंतरी कधीतरी मिळतं, असं कंपल्सरी जास्त भेटत नाही. उडीसामध्ये असताना खूप मशरूम खाल्लेले आहे. पनीरसुद्धा घेऊन आलेत, पण पनीर फ्रेश बनवलेलं चांगलं, फ्रेश आणलेलं चांगलं, म्हणजे बनवलेलं हे पॅकेटवालं नसतं चांगलं, पण आता नसेल मिळालं त्यांना म्हणून आलेत घेऊन ते. आणि आमचा ध्रुव जर डॅडीनी काही आणलं त्याच्या तर मग समोरच उभं राहणार, ती बॅग किंवा ती गोणी खोलूच. तर मग माझ्यासाठी एक कॅडबरी घेऊन आले, ती मला आवडती ड्रायफ्रूटची, स्वातीला आणि मला, आम्ही दोघी अर्धी अर्धी कधीतरी खात असतो. खरं तर ना जी डार्क चॉकलेट असते ब्राऊन पहा, ती खाल्लेली हार्टसाठी खूप चांगली असते. कधीतरी हप्त्यातनं दोनदा वगैरे थोडीशी कडसर लागते ती, पण ती खाल्लेली चांगली असते खूप कधीतरी असं. तर ज्यांना थोडासा असं काही प्रॉब्लेम आहे हार्टचा लिव्हरचा, तर ती जी ब्राऊन डार्क चॉकलेट आहे ती नक्की खात जा, त्याचे खूप सारे फायदे आहेत मस्त. तर ध्रुव बागा इथंच उभा राहिलाय, काय काय आणलंय डॅडीने बघण्यासाठी की काय काय खाऊ घेऊन आले. आता घरातलं सामान जास्त आणि मुलांसाठी खायलाच जास्त घेऊन आलेले आहेत. तर बाकी वाटाणे वगैरे आता सीझन नाही आहे वाटाण्याचा, आता थंडी सुरू झाली की वाटाण्याचा सीझन सुरूच होणार आहे, जे ओला वाटाणा आहे तो. पण तोपर्यंत आपल्याला हा पॅकेटवालाच खावा लागतो, काय करणार त्याला. आता कधीतरी करायचं म्हणल्याच्या नंतर थोडासा गरम पाण्यात छान असा धुवून घेतला ना कोमट पाण्यात तर काय नाही होत, फक्त तसंच टाकून नाही जमत, कारण त्याच्यामध्ये ना ते केमिकलमध्ये हे केलेला असतो तो. आता ह्या वर्षी लोणचं आम्ही बनवलं नाही, त्याच्यामुळे आदनं मधनं छोट्या छोट्या बरण्या बाहेरून आणतो, कारण ते घरात कोणी वारल्यावर म्हणतात ना लोणचं वगैरे पापड असं काही बनवत नाही. तर मग नव्हतं बनवलं, एवढे काय रे असून पण नव्हतं बनवलं मग त्यावेळेस. मग आता मधनं आदनं कधी लागतंच लोणचं चटण्या घरामध्ये, तर मग संपलं होतं, तर मग ह्यांनी दोन पॅकेट घेऊन आले. मुलांचं काय असतं की बाकीच्या याच्यापेक्षा खाऊ काय आणलाय, घरात बनवलेलं नाही खायचं, पण बाहेरच्या खाण्याकडे खूप लक्ष असतं त्यांचं. तर सोफ्याचे कवर वगैरे आज धुतले होते, त्या दिवशी पण धुवून टाकले होते, पण आज परत पुन्हा थोडंसं त्याच्यावरती सांडवलं होतं मुलांनी, मग परत धुवा लागले. एक तर पावसाने हे केले, पण आता दोन दिवसापासून छान उघड दिली आहे, म्हणजे येत नाहीये. कपडे वगैरे पण चांगले वाळतात, कपडे नाही वाळले की मग चिडचिड होते माणसाची, कुबट वास सुटतो सगळीकडे. आणि आज थोडंसं कामाला उशीरच झालेला आहे.
पूजा पण अजून करायची आहे. आता स्वातीचं चाललंय बाहेर फुलं वगैरे पूजेची तयारी, घटाला माळ वगैरे करायची तयारी. आता घटाला माळेला फुलं पानं सगळे जंगल विलामध्येच आहे, तर त्याच्यामुळे बाहेर जायची काही गरज नाही. आपण आपल्या मनाने कुठल्याही याची माळ बनवू शकतो, कधी तुळशीची, कधी जास्वंदाच्या याची, कधी कशाची, कधी फुलांची. तर मग स्वाती म्हणली आज जास्वंदाच्या पानांचीच माळ बनवते, तर ती आणायला गेली ती. आर्यन गेलेला आहे जिमला, तिकडून त्याचा मामा त्याला घेऊन आला गाडी शिकवत शिकवत. गाडी अजून येत नाही त्याला, कारण म्हटलं नको रिस्क व्हाय काही हे करायला, अठरा वर्षाचं झाल्याच्या नंतरच पाहता येईल.
अरे बस ना पहिले तिथं.
कारण मुलांना एकदा शिकले की मग ते डेअरिंग करतात, घेऊन इकडं तिकडं पळायची हे करतात की इथून आलो तिथून आलो.
गाडी
त्याच्यामुळे मग त्याचे पप्पा म्हणत असतात नाही वय पूर्ण झाल्याशिवाय, लायसन वगैरे झाल्याशिवाय नाही.
चल ना तू आतमध्ये, का चालला लगेच? चला
ज्यावेळेस होईल, ज्या त्या गोष्टी ज्या त्या वयात झालेल्या चांगल्या असतात.
ऑफिसला जायचं मग काय, चहा पाणी घे थोडा, मग दुसरं काहीतरी खा.
नको, चहा नाही पित.
चल चल ना पाच मिनिटं.
उशीर दहा वाजले, नको परत ये मग.
दहा वाजले.
हम्म. अजून आंघोळ ते करायचं मला. काय करतो?
हम्म मामाला आता पप्पा बोलित मग बरोबर वळून आत चालला. आम्ही बोलित होतो तर म्हणला नाही नाही. हा का रे का रे लठ्ठ्या, आम्ही म्हणतोय चला आत काहीतरी खात नका म्हणतोय, पप्पा बोलू होते.
हा?
आर्यन म्हणला मग कशी वळून घेतली गाडी?
काम असेल त्यांचं काहीतरी.
हा
काम असं.
स्वीटी गाडीवर बसून आली काय स्वीटी?
तर मग भैया आलता, आर्यनला घेऊन येत असतो कधी कधी तो जिमवरनं. आर्यनला जर हे नाही आणायला गेले तर मग आर्यन तो एका जिममध्ये जातो ना, तर मग त्याला सोडवायला कोणी नसलं तिथून घरी तर तो कधीतरी घेऊन येतो. मग मी त्याला किती वेळ म्हणतो ते आज चल आज चल, तर नाही. मग यांनी आवाज दिल्याच्या नंतर लगेच गेला आतमध्ये. तर पूजेला आज थोडासा उशीरच झाला होता, पण म्हणलं चला पटपट पटपट करून घ्यावी. अकरा बाराच्या आत झालेली चांगली असते, शक्यतो नऊ साडेनऊच्या आतच पूजा झाली पाहिजे, पण एखाद्या दिवस होतं इकडं तिकडं, कामं घरात भरपूर असतात. तर ताईंनो आज तुमचे दाजी थोडंसं व्हिडिओमध्ये बोलणार आहे एक दोन महत्त्वाच्या टॉपिकबद्दल. एका ताईंनी फोन करून पर्सनली विचारलं होतं आणि कधीतरी कुठल्या तरी व्हिडिओच्या खाली पण असतील कमेंट्स, ते कधी कमेंट्स वाचत असतात आदनमधनं आणि मग जेव्हा वेळ मिळेल त्याच्यावर ते बोलत असतात.
नमस्कार सगळ्यांना. तर काल मी म्हणजे एक बऱ्याचशा कॉमेंट्स होत्या, काल वाचल्या होत्या, त्यानंतर आठ दिवसापूर्वी, दहा दिवसापूर्वी अशा बऱ्याचशा कॉमेंट्स होत्या का त्यावर मला थोडंसं बोलायचं होतं. म्हटलं ते विचारत होते दाजी याच्याबद्दल सांगा, किंवा तुम्ही आता पहिली कॉमेंट मी तुम्हाला सांगतो अशी होती की दाजी तुम्ही मानकर डोसा हॉटेल टाकले पण आम्ही त्याची टूर तुम्हाला मागितली द्या म्हणून, पण तुम्ही अजून त्याची टूर दिली नाही. तर त्याचं बेसिक कारण हे होतं की आपण मानकर डोसा फ्रान्सिस ही पुण्याची घेतलेली आहे. ते आपली मानकर डोसा हॉटेल सगळ्यांना माहिती आहे, केडगाव बायपास रोड, म्हणजे त्या बायपासमधून शिर्डीला पण एक रोड जातो, सोलापूरला एक जातो, नगरला एक जातो आणि एक इकडं पुण्याकडे जातो. त्या बायपास रोडला आपलं मानकर डोसा हॉटेल आहे. तिथं आपण विविध प्रकारचे झाडं वगैरे, आतमधलं किचन सेटअप येते चांगल्या स्वरूपातच केलेलं आहे सर्व. पण काय होतं, आम्ही फ्रान्सिस पुण्याची घेतल्यामुळं ते पुण्याचा स्टाफ सर्व त्यांचा स्टाफ असतो डोसा बनवायला, त्यांचा डोसा वगैरे खूप फेमस आहे. तर मग ते बनवायला त्यांचा पुण्याचा स्टाफ असतो, मग तो स्टाफ स्टार्टिंगला आला, मग त्यांना कोणी पुण्याचं वातावरण, पुण्याच्या वातावरणात राहायची सवय होती, एकदम नगरला आले, इथं त्यांना थोडंसं जाणलं, कोणी आजारी व्हायचं, कोणी एखादा खूप आजारी पडला, त्यामुळं कधी कस्टमरची म्हणजे धावपळ नाही व्हावं जास्त. आणि स्टार्टिंगला चार पाच दिवस मला बी जाणवलं का नाही आपल्याकडून थोडंसं काहीतरी चुकतंय, म्हणजे कस्टमरची धावपळ होऊ राहिले किंवा मॅनेजमेंट थोडंसं चुकतंय, कोणी वेटर आजारी पडतोय किंवा तो कुक परत मागं जातोय, म्हणजे यासाठी थोडंसं सेटिंग करावा म्हणून मी चाललो होतो. बेसिक पहिलं सेट करावं म्हणून मी आजपर्यंत आहे ना, आत्तापर्यंत कुठं बोर्ड पण लावले नाही ना चॅनलला ॲडव्हर्टाईज जास्त केली, त्यामुळे नव्हती केली का म्हटलं पहिलं सेटअप पूर्ण चांगला व्हावा आणि त्यानंतर मग आपण ॲडव्हर्टाईज करावी. त्यामुळं आता मला म्हणजे म्हणजे माझ्या मनासारखा सेटअप झालाय, त्यालाच खेटून आता बेकरीचा आपण चाय मस्का, बन मस्का, जेलीचं फ्रान्सिस घेतली, त्यालाच खेटून ते पण त्याचं बी काम झालंय. I think दसऱ्याला ते पण उद्घाटन होईल. पण ते बेकरीचं म्हणजे असं होतं बेसिकली का ते बेकरीची जी फ्रान्सिस घेतली त्यांच्या मनाप्रमाणे सेटअप किंवा ते जसे म्हणतात तसं सेटअप करणं जरुरीचं होतं, म्हणून मग तो सेटअप आता झालाय जवळजवळ, तर दसऱ्याला त्याचं उद्घाटन होईल. आणि राहिली बात हॉटेलची, तर आता आम्ही हॉटेलचा दोन चार दिवसामध्ये मी सगळी टूर तुम्हाला देईन, कारण की आत्ताची सेटअप आणि सगळं अरेंजमेंट, क्लिनिंग, म्हणजे बाथरूमपासून तर पूर्ण किचनपर्यंत सर्व क्लिनिंग, बाहेरचं ॲटमॉस्फिअर, त्यानंतर ट्रीज, एक वातावरण जस्ट लाईक पुण्यासारखं केलंय आम्ही, ते पुण्यासारखं बनलंय म्हणून ते, आणि ते पुण्याची फ्रान्सिस आहे, त्यामुळे आता कुठंतरी मनात बरं वाटायला लागलं की आपला स्टाफ मॅनेजमेंट, आपलं त्यांना देण्याचं मॅनेजमेंट हे ठीक आहे, म्हणजे सर्व गिराईक व्यवस्थित होऊ शकतात. स्टार्टिंगला मला वाटलं होतं शंभर कस्टमर नाराज होण्यापेक्षा दहा खुश झालेले चांगले, त्यामुळं मी विचार तो विचार केला आणि म्हणून कुठं बोर्ड नाही लावले आणि थोडंसं थांबलो, पहिलं पूर्ण सेट होतो. पण आता वेल आणि गुड सेट झालंय. काही भाज्यामध्ये अजून पण मला उणीव भासते, कारण की लवकरच आम्ही त्याचं रेस्टॉरंटमध्ये पण रूपांतर करणार आहेत, फॅमिली रेस्टॉरंट करणार आहेत त्याचं, म्हणजे एक दहा पंधरा दिवसाच्या आतमध्ये. कारण की लोक सर्व लोक आम्हाला येऊन सजेस्ट तेच केलं, तुमचा नाश्ता ब्रेकफास्ट हे खूप छान आहे, तुम्ही जेवण पण ठेवा, म्हणजे आम्ही कधी जर शिर्डीहून वगैरे आलो किंवा इकडे चाललो किंवा माझे हे झाले मित्रपरिवार पाहुणे बरे हे तर आम्ही कुठं गेलो तर म्हणले आम्हाला जेवणाचा पण बंदोबस्त होऊ शकतो. आणि त्यांचं पण बरोबर आहे, कारण की दुपारच्या टायमाला जर आले तर दुपारच्या टायमाला नाश्ता करणं थोडंसं पॉसिबिलिटी नाही होत, म्हणजे डोसा वगैरे खाऊन नाही होणार, तर मग त्यामुळं ते दुपारी आम्ही जेवणाचं पण ठेवायचा प्लॅनिंग केलं आहे, एक दहा पंधरा दिवसात ते पण होईल. आणि ताई नो सगळ्या आणि जे बी दादा एवढ्या दोन चार दिवसामध्ये मी सगळ्या हॉटेलचे टूर देतो.
एक ताई म्हणल्या की टूर नाही द्यायचा त्यांना,
त्यांच्या हॉटेलला नजर लागन आणि त्याला लाईक पण भरपूर होते.
नाही नाही नजर लागायचं असं काय नाही, नजर कुठे लागत नसते, तसं काही बात नाही आहे, नजरेची बात नाही, पण मेन कारण तुम्हाला सांगितलं हे होतं, म्हणजे एक बार सगळं सेट व्यवस्थित व्हायला पाहिजे.
थोडस. हा.
आता आमची क्लिनिंग, कुकचा बनवायचा तरीका, त्यानंतर ते डोसे कसे बनतात, आतमधल्या सब्जी आम्ही किती फ्रेश आणतो, ते ठेवतात कसे, क्लिनिंग कसे चालते, आम्ही स्टोअर कसा बनवलाय, हे सर्वांची टूर मी आता तुम्हाला दोन चार दिवसामध्ये देणार आहे, कारण की आता माझ्या मनासारखं हॉटेल सेट झालंय, त्यामुळं आता कुठल्याही प्रकारची म्हणजे उणीव त्यामध्ये भासणार नाही. आणि जोपर्यंत आपल्यालाच उणीव लाग वाटते तेव्हा टूर देणं थोडंसं जरा वेगळं वाटतं, म्हणून मी त्याला थोडासा वेट केला, पहिलं आपलं सगळं सेट होऊन दिलं मॅनेजमेंट, आणि त्यानंतर मग आता आम्ही बोर्ड पण लावणार, ॲडव्हर्टाइजमेंट पण करणार, त्यानंतर होल्डिंग पण लावणार. म्हणजे आत्ता कुठंतरी आम्हाला असं वाटायला लागलं की किती पण गिऱ्हाईक येऊन द्या, किती येऊन द्या, पण त्यांना व्यवस्थित टायमावर ऑर्डर आणि सगळ्या गोष्टी टायमावर होऊ शकतात. म्हणून ताईनो आणि दादानो थोडी टूर द्यायला लेट झालो, पण आत्ता सेट झाले म्हणून टूर देणार आहे. त्याबद्दल तुम्ही टूर नाही दिल्याबद्दल सॉरी, पण आत्ता टूर देणार आहे त्याबद्दल तुम्ही भावी आशीर्वाद देतानाच नजर लागायची काही बात नाही. नजर कोणाला लागत नाही, शक्यतो आम्हाला नाही लागत आणि नजर कधी कोणाचीही लागत नसते. नजर ही ना मेन म्हणजे आपली चांगली असेल तर सगळ्यांची चांगली आणि आपली खराब असेल तर सगळ्यांची खराब.
हा.
That's a main basical point आहे.
बर बर हा. तर दाजी, आता पुढचा प्रश्न तुमचा असा आहे आम- आपल्या सगळ्या ताईंचा की अं, हे समाजामध्ये देवाणघेवाण व्यवहाराबाबतीत हे सगळीकडेच चालतं, द्यावाही लागते आणि घ्यावाही लागते, किती माणूस गरीब असो किंवा श्रीमंत असो.
हम्म. हा हा त्याची गरज पडते.
तर मग अं, ह्या कारणामुळे काय होतं की नंतर नंतर ह्या कारणामुळे संबंध खराब होते, लवकर टायमावर कुणी देतही नाही आणि घ्यायच्या टायमाला घेतात पण टायमावर देत नाही.
हम्म
मग याच्यामुळे संबंध किंवा आपले जे रिले खराब होतात, तर मग त्याच्यावर काही तुम्हाला सांगता येईल का, असं आपल्या ताईंचं म्हणणं आहे, तर सांगा आता.
हम्म हम्म हम्म. आपल्या समाजामध्ये म्हणा किंवा मित्रपरिवारात म्हणा किंवा नातेवाईकात म्हणा, तर प्रत्येकाला गरज पडते आणि आपण पैशाची देवाणघेवाण करतो. गरज ही शोधाची जन्य असते, त्यामुळे गरज कोणाला कधी पण पडू शकते. श्रीमंत गरीब त्याच्यामध्ये काय उच्च नीच काही नसतं. गरीब गरज कोणाला पडते. तर मग आपण समजा आपल्या मित्राला किंवा आपल्या नातेवाईकाला किंवा आपल्या कोणत्या पण भावाला आपण पैसे दिले, ते पैसे देताना आपण पण पॉझिटिव्ह असतो आणि घेणारा पण पॉझिटिव्ह असतो. घेणाऱ्याला अगर गरज आहे तो त्यामुळे तो आलेला असतो, त्यामुळे त्याच्या ते त्याची नजर त्याच्या टायमाला त्याला फक्त गरज दिसत असते आणि देणाऱ्याला त्याची गरज प्लस पॉझिटिव्ह नाही दिसत असतो. दोन्ही गोष्टी, फक्त घेणाऱ्याला त्यावेळेस त्याची गरज असते, लक्षात ठेवा पॉईंट. आणि देणाऱ्याला दोन गोष्टी असतात, हो हे परत मागे देणार ते पॉझिटिव्ह थिंग आणि आत्ता याची गरज भागवल ती पण एक पॉझिटिव्ह थिंग. दोन गोष्टी तो लक्षात ठेवून देतो. फक्त घेणारा एकच गोष्ट लक्षात ठेवून घेतो की सध्या माझी गरज आहे. पण पैसे घेताना दोन गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे, सध्या माझी गरज आहे आणि चार दिवसांनी मी द्यायचा वादा केला तर यांना पण गरज पडू शकते, त्यामुळे मला द्यायचेतच. पण आपली गरज भागली म्हणजे समाजामध्ये बऱ्याच ठिकाणी असे लोक, म्हणजे मी पण रिटायरमेंट झाल्यानंतर मी आता सिव्हिल परिवाराशी वागलो, मला पण ते असं अनुभवलं जरा मी गोष्ट का आपली गरज जर पूर्ण झाली तर माणूस नंतर त्या समोरच्याची गरजेचा विचार नाईन्टी पर्सेंट लोक नाही करत. दहा पर्सेंट मी सोडतो, सगळ्यांचे व्यवहार खराब नसतात, खूप व्यवहार चांगले करणारे पण लोक आहे दुनियामध्ये आहेत, पण जे खराब करतात हे बघा, आणि त्या दहा टक्क्यापैकी पाच टक्के जाणून बुजून खराब नाही करत, त्यांना ॲटमॉस्फिअर किंवा प्रॉब्लेम असा येतो का त्यांना तो व्यवहार खराब होतो. तो तेव्हा जेव्हा तो व्यवहार खराब होतो, म्हणजे समजा मी एखाद्याकडून पैसे घेतले, मी सात दिवसाचा दहा दिवसाचा वायदा केला, तर मला जर बाय the way त्याला द्यायला नाही जमलं, काहीतरी ॲटमॉस्फेरिक मला काही प्रॉब्लेम आला, तर आपण फोन करून त्याला सांगायला पाहिजे किंवा त्याला भेटायला पाहिजे, मी आज देणार होतो पण मला असा असा प्रॉब्लेम आला. पण आजकालचा समाज एवढा फाईट झालाय का ते मोबाईल नंबर ब्लॉक करणार, नाही तर एकतर कॉल नाही उचलणार, कॉल नाही उचलणार, मग त्यामुळं पुढचा माणूस अजून चिडतो.
फोनच नाही उचलला.
त्याला असं वाटतं काय राव मी गरजेच्या वेळेस याला पैसे दिले, मग जर आणि आत्ता हा माझा फोन नाही उचलत किंवा ब्लॉक केला, त्याचा राग डबल होतो. पण जर आपण त्याला कॉल करून सांगितलं, मी मानतो पाच टक्के लोकांना असे प्रॉब्लेम बी येतात की त्यांना पैसे द्यायची खूप इच्छा असते पण त्यांच्याकडे येत नाही किंवा काहीतरी प्रॉब्लेम येतो. मानतो पैशाचा प्रॉब्लेम कसा बी उद्भवू शकतो. तर मग ते लोकांनी स्वतः त्याच्याकडून घेतले, त्याला भेटायला पाहिजे, त्याची चर्चा करायला पाहिजे, त्याला सांगायला पाहिजे बाबा मी पाच दिवसांनी नाही पण दहा दिवसांनी पैसे देऊ शकतो, मला थोडा प्रॉब्लेम आहे आणि मला तुझ्याशी खोटं नाही बोलायचं किंवा तुझा फोन उचलून आणि फोनवर ही गोष्ट बोलणं शक्य नाही आहे, त्यामुळे मी तुझे तुला भेटायला आलो आणि तुला ही गोष्ट सांगितलं. जो माणूस पॉझिटिव्हली तुमची त्यावेळेस मदत करू शकतो ना, तो माणूस अजून दहा दिवस पण थांबू शकतो, ही गोष्ट लक्षात ठेवायची. पण तुम्ही त्या दहा दिवसासाठी त्याचा फोन न उचलणं, फोन काटणं अशा गोष्टी जर केल्या तर मग तो अजून प्रॉब्लेम तयार होतो. आणि मी अशा गोष्टी पण पाहिल्यात. मानलो माझ्याबरोबर एखादा मित्र चाललाय, कुणी पण एक्स वाय झेड, आणि त्याच्याकडे कुणाचे पैसे आहेत आणि त्याला फोन आला आणि जेव्हा त्याचा फोन कट होतो त्यावेळेस हा माणूस काय म्हणतो, पागल आहे चला, याला काय एवढी पैशाची गरज आहे राव, देईन म्हणलो ना, समजत नाही का. म्हणजे ह्या गोष्टी आपण त्याच्या तोंडाबाहेर पण बोलतो, मग ते ऐकणाऱ्या चार जणांच्या बद्दल बी त्या माणसाविषयी निगेटिव्हपणा तयार होतो ज्या माणसाने तुमची गरज केली, किंवा म्हणतो त्या माणसाला काय कमी आहे राव, मला त्याला कमी आहे नाही, तो अनदर मॅटर आहे, पण तुम्ही पैसे घेतलेत ना, तुम्ही टायमावर देणं खूप जरुरीचं आहे. नाही तर काय होईल ताई दादांनो, समाजामध्ये इथून पुढं असं होईल का कोणी कोणावर भरोसाच ठेवणार नाही आणि कोणी कोणाची मदत करणार नाही. मग ते म्हणतात ना, ती कहाणी आपण पाहिलेली, लांडगा आला रे आला, खरंच जर एखाद्याला गरज असली ना तरी समाजामध्ये गरज गरज व्हायची नाही.
<laughs>
मग त्यामुळे ना व्यवहार करा, पण तुम्हाला जर अडचण असेल आणि खरंच अडचण असेल तरच एखाद्या कोण व्यवहार प- पैसे घ्या. आणि बाय the way टायमावर द्यायला नाही जमलं तर त्याची स्वतः भेट घ्या, त्याला सांगा पॉझिटिव्हरित्या का मला खरंच नाही जमलं. आणि ज्या मनांच्या ज्या माणसांच्या मनामध्ये का फोन करून टाळेल किंवा नाही द्यायचं किंवा त्याला काय कमी आहे, अशा माणसाने प्लीज म्हणजे उधारी उधारीची शक्यतो टाळावाच, कारण की समाजामध्ये नंतर ह्या गोष्टीचा परिणाम समाजावर होऊ शकतो आणि तुमच्यामुळे समाजाचं लय नुकसान होऊ शकतं, कारण की मग लोक चांगल्या माणसावर पण भरोसा ठेवत नाहीत. आणि असा गत्यंतर म्हणजे पूर्ण आयुष्यामध्ये एखादाच माणूस असेल ज्याला पैशाचा प्रॉ- अडचण आली नाही किंवा प्रॉब्लेम आला नाही, सगळ्यांना येतो. त्यामुळं प्लीज ज्यांची निगेटिव्हिटी आहे व्यवहारामध्ये त्यांनी शक्यतो व्यवहार टाळावेत आणि जास्त म्हणजे पुढं ॲडव्हान्स जाण्यापेक्षा आणि आपल्या समाजाला तुमच्यापासून काही धोका होण्यापेक्षा, कारण की जर एखाद्याला पैसे नाही दिले तर आणि त्याचा जर टाइम पिरियड सगळ्या गोष्टी हुकल्या, त्याच्या मनामध्ये जिंदगीभरसाठी निगेटिव्हपणा तयार होतो का इथून पुढं कोणाला पैसे द्यायचेच नाही. म्हणजे पहा आता तिसरे दुसरा एक पॉईंट होता म्हणजे व्यवहाराचा, तुम्हाला एक सांगितलं व्यवहारिकरित्या, तर व्यवहार अशा प्रकारचेच करावा आणि पॉझिटिव्ह असावा, सात्विक असावा, मनामध्ये प्रसन्नता असावी आणि देण्याची भाव मनामध्ये असावा, त्यावेळेसच व्यवहार पुढे जातात.
आणि आपल्यापासून समाजाला नुकसान होणार नाही हे कायम लक्षात ठेवा, कारण की एका व्यक्तीपासून कधी हजार व्यक्ती नुकसान होईल हे कधी सांगता येत नाही.
हा, व्यवहार केला ना पैसे ते द्यावाच लागते, पण डायरेक्ट सांगायचे बाबा दोन वर्ष माझ्याकडे काही येणार नाही तर तू वाट बघू नका, मी डायरेक्ट दोन वर्षांनी देईन, चार वर्षांनी देईन.
देवाच हा, मला माफ कर, माझं चुकलंय, माझ्याकडून हे घडलंय.
हा
आणि तुमच्या बोलण्यामध्ये जर सत्यता असेल तर पुढच्या माणसाला नक्की कळेल आणि ज्या माणसाने पैसे दिलेत ते तुमची सत्यता बी जाणून घेईल, कारण की तेव्हा पत्ते पैसे देण्यावेळेस तुमच्यावर त्याचा भरोसा होता आणि आत्ता पण आहे. पण तुम्ही जर फोन काटला आणि काहीतरी त्याचा नंबर ब्लॉक वगैरे केला तर तो भरोसा दहा पट कमी होईल आणि मग तुम्हाला त्याची निगेटिव्हिटी भोगावं लागेल. तो तुमच्या घरी येईल, मित्रांना सांगेल, तुमचं हे कराल, तिथून पुढे समाजामध्ये तुमच्याशी कुणी व्यवहार करणार नाही. त्यामुळं प्लीज अशा गोष्टी थोड्याशा टाळाव्यात, कारण की घडतात आपल्याकडून कळत न कळत चुका होतात. मी त्या गोष्ट मानतो, कधी आपल्याकडे पैसे नसतात किंवा आपण म्हणजे बल्कमध्ये लॉस होतो, त्यावेळेस आपल्याला काय कळावं काय कळत नाही. पण त्यावेळेस समोरच्या माणसाशी बोलून त्याला रियालिटी सांगणं खूप जरुरीचं आहे, म्हणजे तो एकदम काहीतरी मार्ग निघतो. बरोबर.
हम्म कारण प्रत्येकाच्या आयुष्यात हा चढ उतार येतच असतो. किती गरीब असून किती श्रीमंत असो, आयुष्यात म्हणजे व्यवहार हा चालतोच, घ्यावा लागते आणि द्यावा लागते. तर मी हे खूप मेन पॉइंट होता खरोखर की म्हणजे आपण कोणाकडून घेतले तर त्याची देण्याची तयारी आपली पाहिजे. आणि ज्या वेळेस आपण बोललो वर्षांनी देऊ बाबा, दोन वर्षांनी देऊ, त्या वेळेस आपले आपण जो शब्द दिला तो खरा ठरला पाहिजे असं.
आणि काही वेळेस काय होतं ना, आपल्याकडे पैसे येऊन पण देऊशी वाटत नाही. असं खरंच असं होतं, आपल्याकडे पैसे असतात
<laughs>
होत ना, होत.
पण असं वाटतं एवढे दिल्यावर माझ्याकडे, अहो पण जे ते जे दिलेले तुझ्याकडे पाच हजार आहेत ना, त्यातले तीन हजार रुपये ऑलरेडी त्याचे आहेत, त्याच्यामुळे तू देऊन टाक त्याला.
हम्म
मग एक मनामध्ये ते ठेवायचं का माझ्याकडे पाच
म्हणजे सगळं करतेत, बाकीचं सगळं होतं, पण त्यांना दुसऱ्याचे पैसे नाही देऊ वाटत. असे पण लय लोक येत.
असे पण होतात. म्हणजे त्यांना त्यांनी पहिली पॉझिटिव्हिटी काय ठेवायला पाहिजे, नाही बाबा पहिलं लोन नील म्हणजे यांचे पैसे देतो, त्यानंतर माझ्या पुढचं काय करायचं मी करतो. एक दोन दिवसांनी काही जर टाळलं तर काही होत नाही, पण पुढच्या माणसाला म्हणजे व्यवहारामध्ये खुश ठेवा. व्यवहारामध्ये जर नाराजगी ठेवताल तर याचा परिणाम, मी का बोलतोय वैयक्तिक कुणासाठी बोलत नाही मी, हा परिणाम समाजावर होत चाललाय. आणि बघा पूर्वीच्या जमान्यामध्ये भाजीपासून तर आपण बन बनवलेल्या चपात्यापर्यंत किंवा पिठापर्यंत सगळे एकमेकाची मदत करायचे, द्यायचे, सगळ्यांना,
हो.
हम्म अजून पण खेडेगावात करते.
हा सगळ्यांना पॉझिटिव्ह वाटायचं, चांगलं वाटायचं.
समजा एवढं पातेलं भर पीठ जर कुणाकडनं आपल्या घरातलं पीठ संपलं दळून आणलेलं, ऐनवेळी आपल्याकडे पीठ नसलं, मग शेजाऱ्याकडनं आपण पातेलं न्यायचं, मग तेवढं पीठ भरून आणायचं. आणि आपलं आणल्याच्या नंतर पीठ असो, मीठ असो, डाळ असो, तेल असो, काहीही, ही देवाणघेवाण अजून चालते. आम्ही तिकडच्या घरी राहत होतो ना, शेजाऱ्या पाजाऱ्यांची देवाणघेवाण ही चालायची.
हम्म.
मग ते उसनवारी आपलं आलं की त्यांना द्यायचं, त्यांचं संपलं की ते आपल्याला, म्हणजे असं चालायचं.
आणि पहिले लोक एवढे म्हणजे अं, शब्दांचे पक्के होते, वचनाचे. पहिले काय आत्ता पण आहेत, पण आता कमी होत चाललंय. पता नाही लोकांनी कोणता ट्रेंड काढलाय का, म्हणजे शब्द नाही पाळायचा, देऊ यार काय नाही, पळून चाललोय का, काय करतोय का, म्हणजे हे वर्ड वर्ड जे वापरतात आणि पता नाही यांना कोण शिकवतंय नवीन पिढीला, माझ्या काही लक्षात आहे ना.
हम्म.
पण मी काय पळून जाणार आहे का, देतो पैसे, अरे तुला मोबाईल घेतोय तू नवा, तुझ्याकडे आहेत, तू देऊन टाक त्यांच्या समोरच्याचे पेमेंट. आणि समोरचा जर नाराज आहे आणि तू इकडे मोबाईल घेतोय आणि समोरचा नाराज आहे, तुला त्या मोबाईलची खुशीच नाही ना, म्हणजे त्याला तुमची डायरेक्ट ती खुशी अर्धी होते. आणि तो एक शब्द जरी तोंडावर बोलला की माझे पैसे ठेवून तू मोबाईल घेतला किंवा माझे पैसे ठेवून तू दुसरं काय केलं, तर चार माणसामध्ये किंवा आपल्या मनामध्ये आणि प्रत्येकाला मान- मा- माहिती असतं मनामध्ये पैसे घेतानीच का मी याचे मागं देणार आहे किंवा नाही, किंवा मी काय करणार, हे घेतानीच माहिती असतं. त्यामुळे घेतानीच आपल्या मनावर ताबा ठेवा, एक तर नाही तर नाही, आणि हा तर हा पॉझिटिव्हिटी ठेवा.
आल्यावर पण काही लोकांना देऊ नाही ना वाटत. सगळं होतं, बाकीचे सगळे काम होते त्यांचे, पण देऊ वाटत नाही दुसऱ्याचे पैसे.
हा ते होतं होतं नाही होतं असं थोडं होतं, पण त्यावेळेस त्याचा पॉझिटिव्हपणा किंवा त्याचा प्रॉब्लेम लक्षात घ्या.
असे भरपूर लोक आहेत.
त्यांनी देवासारखी तुमची मदत केली, मग तुम्ही त्या देवाला धोका नका देऊ का ज्या देव माणसाने तुम्हाला हेल्प केली. जे बी पाच टक्के लोकांविषयी बोलतोय, सगळा समाज घाण नाही, पण सगळा समाज वाईट नाही व्हावा ह्या गोष्टीमुळं. म्हणजे आजकाल त्या ताईंचं बोलणं बरोबर होतं. मला ते म्हणल्या, त्या म्हणल्या दादा त- आता म्हणजे असं समाजामध्ये वाढत चाललंय का कुणी कोणाला देवाण घेऊनच द्यायना. आणि त्याच ताई मला काय म्हटल्या, त्या म्हणल्या असं चाललंय का आजकाल जर कुणाचं प्रोग्रेस झाला, कुणाची भरभराट झाली तर मग शेजारच्यांना म्हणा किंवा च- जे बी आपले भावकीतले त्यांना दुःख होतं. पण मी ताईंना म्हणलं असं नाही ताई, पण ताई म्हणल्या, मी म्हणलं ताई हे बघा ते दुःख होत असेल, पण जर एखाद्याचं चांगलं झालं, हा आणि जर एखाद्याचं चांगलं झालं आणि आपण त्यांना जर म्हणलो आप त्याचं चांगलं झालंय, मग समजा आपला शेजारी म्हणा, आपला भाऊ म्हणा, आपला नातेवाईक म्हणा, चुलते काके जे बी असतील ते, तर त्यामध्ये आपला फायदा आहे ना.
फोनवर बोलणं झालं तर त्याच.
तो आपल्याला टायमाला त्याचं चांगलं झालं म्हणून तो मदत करू शकतो, पण त्याचं चांगलं झालं म्हणून त्याला निगेटिव्ह करण्यासाठी आपण कुठंतरी निगेटिव्ह बोलणं का कुठं लय त्यांनी हे केलंय का कुठं लय ते केलंय काय केलंय, आपण ती गोष्टी आपलंच मन जाळतोय. आपण आपण असं बोलायला पाहिजे, नाही भाऊ माझ्या भावाचं लय चांगलं झालंय ना तर मग ओके ठीक आहे, मला टायमाला कधी पण माझ्यासाठी उभा राहील. आपण अजून त्याला प्रोग्रेस करायला पाहिजे. आणि आपण जर चांगलं नाही त्यांनी कसा पुढे गेला, आपण त्याला जाऊन विचारायला पाहिजे, भाऊ मला बी काही मार्ग सांग राव, मी पण काही पुढे जाऊ शकतो, मी बी करू शकतो का. हे करायचं त्याच संग बोलायचं सोडायचं, जाऊ दे लय फुगीर झाले पैसे आले, अरे तसं नाही, तो फुगीर नाही झाला, तुम्ही त्याच्याकडे बघायचा, तुमचा नजरिया बदलवलाय, तो फुगीर नाही होत.
हा,
तो फुगीर एखादा होऊ शकतो, एखादा एक्झाम्पल असेल, पण आपल्या जे बी पाहुणे आहेत तो नजरे नका बदलू. पहिल्या पहिल्यासारखा समाज परत तयार करायची खूप जरूरत आहे सगळ्यांना.
बदलला बदलतेत बदलते.
आता माणुसकीची खूप जरूरत आहे. कोरोनाने सगळ्यांना शिकवलंय का मग हा माणूस
त्यांना लय पदाड आलंय, म्हणजे ह्या अशा भाषा आहेत अजून बी. ते लय मोठे झाले आता, ते काय आपल्याला विचारते, ते लय आभाळाला टेकली, म्हणजे असे शब्द असतात लोकांचे.
हा असं असे शब्द म्हणजे कोविडनं माणसाला शिकवलंय, कोविडनं सगळ्यांनंतर कोविड नंतर का माणूस जिवंत ठेवा.
मनाचच.
आणि मग हेच ते संदेश आहेत. पुन्हा चांगलं झालं तर चांगल्या नजरेने पहा. आज म्हणा लय पुरं खरंच चांगलं झालं, खरंच मनातून त्याची प्रशंसा करा, खूप जरुरी आहे आता समाजाला सध्या.
नाही नाही, ते म्हणतात लय फुगीर झाले ते, ते लय ते त्यांचाच नजरिया बदलतो पाहण्याचा.
ते फुक हा आपला ॲटिट्यूड नका बदलून देऊ. उलट ते जरा मोठे झाले तुमची मदत करतील ना, तुम्हाला काहीतरी हेल्प करतील, काहीतरी होईल. कुणा तरी आलं ना, समजा भावकीतल्या चार माणसापैकी तीन मुले मोठे झाले, ते दहा पैकी तीन मोठे झालेत, अहो सात जणांना अभिमान पाहिजे ना का तीन ते तीन तुमची हेल्प करू शकतात, पण तुमचे माणसं मोठे झालेत ना. तुम्ही बाकी माणसं मोठं झाल्यावर टाळ्या वाजत आहे, त्यांच्या स्टेटस ठेवताय, आपले माणूस मोठं झाल्यावर तुम्ही कधी स्टेटस ठेवता सांगा बरं? नाही ठेवत. का नाही ठेवत? कारण तो आपला माणूस मोठा झाला ना, मी का नाही झालो?
अहो तुम्ही त्याला पुढं न्या, ते मोठा झालाय ना, त्याला अजून तुम्ही स्टेटस ठेवा ना, तुम्ही त्याला पार त्याची स्वतः खर्च करा, मिरवणूक काढा. अरे माझा भाऊ माझा चुलता मोठा झालाय बघा, त्याला एवढा अभिमान तयार होईल, दहा दिवसामध्ये तुम्ही मोठा होता ऑटोमॅटिक,
हा मग
त्याच्या पाठोपाठ आपाप
कारण की त्याच्या पाठोमाग तुला वाटत यार काय माझा भाऊ नाही, ह्यो मागं नाही राहिला पाहिजे. ही पॉझिटिव्हिटी आणि ही पॉझिटिव्ह थिंग एक कळकळीचं सांगणं आहे मला. आज हास्य माझ्या तोंडावर आहे ना, तर मला हे कळकळीचं आहे. समाजामध्ये पुढे लय परिणाम होत चाललाय. प्रेमाची भावना ठेवा, प्रेमाचं वागणं ठेवा आणि लोकांशी बोलताना बी प्रेमाने बोला, कारण आपल्याला इज्जतीची गरज वाटते ना कायम, तर मग लोकांना बी इज्जत देणं जरुरीचं आहे. आपण जे आपल्या विषयी भावना ठेवतो ना का मला लोकांनी असं ठेवायला पाहिजे, मग आपण बी लोकांना तसंच ठेवायचं. आणि अशीच म्हणजे काही गोष्टी मला सांगणं, अशा गोष्टी सांगणं होतं.
पेरलं तर उगवतं ना.
खरंच या दोन तीन गोष्टी मला त्या ताईंच्या लय आवडल्या. टेलिफोनिक कम्युनिकेशन झालं होतं माझं, पण मी म्हणलं ताई बरोबर आहे तुम्ही बोलताय आणि मी बी आजमावलंय, म्हणलं हे पॉईंट आपले मिळते जुळते, त्यामुळे या विषयावर मी म्हणलं बोलन. त्यामुळे आज टाईम होता की मला जायचं साईडवर अर्जंट, पण टाईम होता थोडा काढून मी त्या सब्जेक्टशी बोलणं जरुरीचं समजलं म्हणून बोललो. एक कळकळीचं माझं सांगणं होतं का प्रेमाची भावना ठेवा आणि आपल्या जवळच्या मोठे झाले तर त्याचा आनंद माना, आणि दुसरी गोष्ट व्यवहार सात्विक ठेवा, म्हणजे सगळं व्यवस्थित होईल. Thank you सगळ्यांना. डेली रुटीनचा एक विचार होता, एक कमेंट होती, नंतर आपण बोलू त्या विषयावर थोडं चाललंय.
हा ते नंतर करू.
बोलू नका, दाखवा तुमच्या मोबाईल मध्ये प्रॉपर शूट घ्या आणि दाखवा तुम्ही काय करता.
अनिल, गेट उघड रे.
चला तर आज आमचं थोडासा झाडाचा मेंटेनन्स चाललेला आहे. म्हणलं जरा पाऊस उघडला तर थोडं कटिंग वगैरे करावात झाडाची, आणि त्याच्यासाठी आज दोन एक माणसं बोलून घेतलेली आहेत. म्हणलं नाही का आता झाडातलं आळ्यातलं परत फांद्या रोडवर आलत्या त्या, मग त्याची जरा कटिंग वगैरे आज चालणार आहे दिवसभर. मग एक दोन दिवस हप्त्यातून दोन दिवस जरी दिले ना झाडांना का मग सगळं मस्त सगळं क्लीन होऊन जातं. तर मग आज होऊन जाईल. तर काल रस्त्याचं केलं सगळं, त्याच्यामुळे रस्ता आज बघा सगळा स्वच्छ दिसतोय गेट पर्यंत. आता ह्या दोन लाईनी राहिल्या तिकडच्या पलीकडच्या, तर त्या पण आता आज होऊन जातील.
तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना.